मला वेगळे करत असाल, एका इकडे मेंढपाळ मरतो, दुसऱ्या इकडे शेतकरी मरतो, तिसऱ्या इकडे आम्ही पाहतोय मच्छीमार आमचा भोई समाज मरत. काम करणारा जगत कुठं? अरे ज्या मुंबई दिल्लीमध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बनत, त्या बिल्डिंगवर आमचा कष्ट करणारा, काम करणारा मजूर त्या बिल्डिंग बांधत असतं. लक्षात ठेव, कोई बिल्डर की ताकत नहीं 14 मजली पार करके काम करेगा करके. ये तो हमारा मजदूर की ताकत है जो 14 मजले पे जाकर काम करता है और वहां मजदूरी मेहनत करके मजदूर कमाता है. आणि या देशात तोच मरताय, तोच मरताय. आम्हाला सांगायचंय, तुम्ही मेंढपाळ घ्या, मेंढर घ्या, म्हशी घ्या, गाई घ्या, आणि मग काय करा? मेंढर घेतले, गाई घेतल्या, बकऱ्या घेतल्या, कोंबड्या घेतल्या, कलेक्टरले द्या ना 2-3 सायाले. अरे जोडधंदा म्हणून तुम्ही आम्हाला मेंढर घ्यायला लावायचंय, तिकडे काय म्हणते म्हशी घ्यायला लावायचे, कोंबड्या घ्यायला लावायच्या, आणि त्या डुबीत इथं चारायला जागा नाहीये. वाघ येते, मेंढर इकडे आणू नका. वाघाच्या नावानं तुम्हाला आमचं चांग भलं करत असाल तर आम्ही तुमचं फॉरेस्ट वाले तर आम्ही पाहतोय पाय टाकला तर कापू. मेंढपाळानं जर मेंढीनं पाय जरी टाकला तरी ऐकायला तयार नसतं, गुन्हे दाखल करत, मेंढ्या मरत, चारा तर सोळाच मारण्याची अवस्था केली.
पैसे भेटत नाही, ज्याले दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही. अजितराव, देवेंद्रजी, एकनाथजी 4 महिन्यापासून पगार नाही, 4 महिने झाले मान. अजित दादा म्हणत होते 5 तारखेच्या आत जर अपंगाला जर पगार मानधन भेटला नाही तर वित्त सचिवाचा पगार देणार नाही. का गया वादा अजित दादा? कुठे गेला वादा? सभागृहात बोलले तुम्ही. एक भाजपच्या कार्यकर्त्याचा फोन आला, पण तुम्ही मेंढपाळासाठी विधानसभेत काय बोललो? मी अर्जुनला सांगितलं, म्हटलं जे बोललो ते टाकून दे त्या व्हॉट्सअपवरून, त्याला दाखव. bachchu kadu विधानसभेतच याच ताकदीनं टकरला आहे मेंढपाळासाठी, याच ताकदीनं.
म्हणजे मेंढ चारता चारता आयुष्य पिढ्याना पिढ्या बरबाद होत आणि चारून चारून काय भेटतं तर आम्ही पाहतोय अंगावर गुन्हे दाखल होत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. प्रश्न हक्काची लढाई आहे, लक्षात घ्या. हे एका जाती धर्माची लढाई नाही आहे. काल परवा आम्ही पाहतोय का अर्जुनने आम्हाला सांगितलं काय बांकोटचे आणि अंजनगावचे फक्त 5 मिनिटं मेंढर चरले म्हणून अंदर टाकले लोकांना. आणि हे जर मस्ती अशी चालत असाल तर आज फक्त इशारा आहे, आज फक्त आम्ही सांगायला आलो, कायद्यानं जर तुम्ही कायदा म्हणून जर आम्हाला हात लावाल तर मग मेंढी चारणारा लट उद्या आम्ही कायदा हातात घेऊन चालवल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायला आलो आहे. मित्र, आम्ही पाहतो इकडे एक चराई नाही, दुसरा इकडे इतर राज्यातले सगळे मेंढपाळ येतात. ठीक आहे आले, पण इथं आमची सोय नाही, बाकीच्याच काय? म्हणजे 70-75 वर्ष झाले आणि साधं मेंढी चारांना जर आम्हाला चराईची व्यवस्था केली नसेल तर तुम्ही दिलं काय आम्हाला? काय दिलं सांगा? अरे आम्ही काय योजना मागून आलो तुम्हाला? आमच्या हक्काचं द्या ना. चारा जो वाया जातो सुकत त्याला हात लावू देत नाही. म्हणजे पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जे लढाई लढली होती चवदार तळ्याची, पाणी आहे पण हात लावता येणार नाही, वा चारा आहे पण चारू देणार नाही, हे कसं काय चालणार आहे? अरे सुकून नष्ट होते पण चारू देत नाही. ही जी व्यवस्था निर्माण केली आहे याच्या विरोधातली ही लढाई आहे मित्र. लक्षात आलं, आम्हाला जाती पाती धर्मात वाटून व्यवस्थित राजकारण या देशामध्ये चालू आहे. मग बटेंगे तो हिंदू कटेंगे, बरोबर आहे, तो बटेंगे तो हिंदू मेंढपाळ भी कटने वाले हैं, वो भी सोचना पड़ेगा. त्याला जर वाट सूट करून जर काटण्याचा प्रयत्न करत असाल धर्माच्या नावानं तर ते आम्ही सहन करणार नाही, लक्षात घ्या. कर्जमाफीची घोषणा केली आमच्या देवेंद्र साहेबांना, फडणवीस साहेबांना, सर सगट कर्जमाफ, सर सगट कर्जमाफ. आता बोंबलालेच तयार नाही, 1.5 महिने झाले महादेवराव, फडणवीस साहेब गायब. आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, आता जर कर्ज फेडलं नाही, भरलं नाही आणि 31 मार्चच्या आत भरलं नाही तर 6% व्याजमाफी भेटणार नाही, आणि 6% व्याजमाफी जर भेटली नाही तर पुढच्या वर्षी कर्जच भेटणार नाही. ते कोकाटे म्हणत होते, ते म्हणत होते का आता आमची आर्थिक व्यवस्था चांगली नाही आहे, आमचं अर्थकारण सगळं वाया गेलेलं आहे, 4-5 महिने कर्जमाफी होणार नाही असं सांगतोय कृषी मंत्री. बोंबलले कसे बे बाबा? तुम्हाला कोण सांगितलं होतं घोषणा करायला? बलावले जेवाले बलावायचं, आमंत्रण द्यायचं, सहाले घरधनीच बाहेर पियायचा, गायब व्हायचा.
ते स्पष्टीकरण मंत्री महोदय द्यायला तयार नाही आहे. आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये 13,000 रुपये तुरीचे भाव 7,000वर आले, अधिक घटणार आहे. सोयाबीन तर मी सांगतोय मार्केटमध्ये 3,500वर आहे. 7,000ची सोयाबीन 3,500वर येऊन पडली. म्हणजे इकडे मेंढरा चाराले जागा नाही, चराई छत्र नाही, पिकवान तर भावही नाही. मग जाव काय, कराव काय? शेती कराव तर भाव नाही आणि मेंढर चाराव तर जागा नाही चरासाठी. अरे इकून तिकून चार इकून आम्ही पाहतो आम्हाला फसवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि ही लढाई इशारा म्हणून आपण हे आंदोलन काढलेलं आहे मित्र. महादेवराव जानकर आम्ही पडलो म्हणून त्याला असं वाटतंय की भाई गए काम से. अरे गिरता वह है जो रुकता है, हम रुकने वाली थोड़ी औलाद है, हम तो चलने वाली औलाद है. आम्ही ते एवढ्या स्पीडनं चालू का तुम्हाला आगून लागल्याशिवाय राहणार नाही साले हो. आणि ही लढाई जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन हक्काची लढाई लढायची आहे. आज त्याची सुरुवात आपण इथं केलेली आहे. प्रचंड प्रहारचा कार्यकर्ता आणि मेंढपाळ बांधव इथं आहे. जेवढे मेंढपाळ बांधव आले असेल तेवढ्याच ताकदीनं जात पात धर्म न पाहता प्रहारचा कार्यकर्ता 50% वर ताकदीने इथं उभा आहे. तुम्हाला बच्चू कडूचा खऱ्या अर्थानं मानाचा मुजरा आहे. तुम्ही जात पात धर्म पंथ न पाहता ही मेंढपाळ शेतकऱ्याची लढाई म्हणून तुम्ही सहभागी झालात, पण तुमचे मानाव तेवढे उपकार कमी आहे. छत्रपती शिवरायानं जे राज्य निर्माण केलं ते रयतेसाठी केलं, एका जातीपाती धर्मासाठी नाही केलं. तुम्हाला माहित असेल पन्हाळावर जेव्हा सिद्धी जौहरनं वेढा टाकला तेव्हा पहिला जर कोणी कामी आला असेल तर शिवा नावा काशीद न्हावी समाजाचा. दुसरं बलिदान जर कोणाचं झालं असेल तर ते वीरबाजी प्रभू देशपांडेचं झालं. आणि विशाल गडावर जेव्हा छत्रपती खुद गेले तेव्हा छत्रपतीतल्या नात्यातलेच लोक तलवार घेऊन छत्रपतीच्या विरोधात उभे होते. मित्र, हे जातीपाती धर्माची लढाई नव्हती, ही हक्काची लढाई होती. आणि ते का विरोधात गेले तर छत्रपतीनं वसूल एक नियम काढला होता की पाटील, देशमुख, देशपांडे, कुलकर्णी जे जे काय वतनदार असाल त्याला शेतकऱ्याचा एक दाणा सुद्धा भेटणार नाही, घेतले तर कापल्याशिवाय राहणार नाही.
लढाई हक्काची होती. ही लढाईचा सिलसिला चालू राहिला. मल्हारराव होळकर असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, यांनी ही लढाई मित्र अतिशय जिगरीनं तुमच्या आमच्यासाठी, सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या हक्कासाठी ही लढाई अतिशय ताकदीनं चालू ठेवली. तुम्ही आम्ही पाहतोय, लढले ते एका जातीसाठी नाही, धर्मासाठी नाही, तर तुमच्या अस्तित्वासाठी, हक्कासाठी लढाईच्या लढाईसाठी bachchu kadu मेला तरी बेहत्तर ही लढाई. अहो, 350 गुन्हे आहेत, 350 असे थोड्या 2 3 4 5. ज्या जिल्ह्यात गेलो तिथं तिथं हे तर आज.